Hello friends, very good morning. Welcome to my YouTube channel. Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस, पेपर नंबर दोन, विषय आहे मराठी व्याकरण. त्यामध्ये आपण महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, ते म्हणजे साहित्य व साहित्यिक. फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी बनवलेल्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर please like, share and subscribe करा. तर आपण सुरुवात करूया साहित्य व साहित्यिक. तर काही प्रश्न दिलेले आहेत, त्याची उत्तरं जर तुम्हाला येत असतील कम तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघूया आपण. नंबर एक, आहे मनोहर तरी हे कोणत्या प्रकारचे पुस्तक आहे? आहे मनोहर तरी हे कोणत्या प्रकारचे पुस्तक आहे? तर त्याचं उत्तर आहे आत्मकथन. फ्रेंड्स, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत. जर तुम्हाला क्वेश्चनचा आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आहे मनोहर तरी हे कोणत्या प्रकारचे पुस्तक आहे? तर त्याचं उत्तर काय आहे? आत्मकथन. पुढचा प्रश्न, अर्थशास्त्राचे प्राध्यापक कोण आहे? अर्थशास्त्राचे प्राध्यापक कोण आहे? फ्रेंड्स, जर तुम्हाला माझ्या बनवलेल्या व्हिडिओ आवडत असतील तर शेअर, लाईक अँड सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. अर्थशास्त्राचे प्राध्यापक कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे गंगाधर गाडगीळ. अर्थशास्त्राचे प्राध्यापक कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे गंगाधर गाडगीळ. पुढचं बघूया, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत. पुढचं बघूया, गीताई या ग्रंथाचे लेखक कोण आहे? बघा, गीताई या ग्रंथाचे लेखक कोण आहे? तर त्याचं उत्तर आहे विनोबा भावे. गीताई या ग्रंथाचे लेखक कोण आहे? विनोबा भावे. पुढचं बघूया. फ्रेंड्स, जर तुम्हाला या क्वेश्चनचे आन्सर येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचं बघूया, फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी कोण आहे? फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी कोण? तर त्याचं उत्तर आहे फ मु शिंदे. महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याची एक ट्रिक तुम्हाला सांगते. फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी कोण आहेत? तर त्याचं उत्तर कसं काढायचं? फकीराचे अभंग, फकीराचा फ आणि फ मु शिंदेचा फ आहे की नाही इझी? फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी कोण आहेत? तर फ मु शिंदे. पुढचं बघूया, सांध्य पर्वातील वैष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी कोण? सांध्य पर्वातील वैष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी कोण? याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. सांध्य पर्वातील वैष्णवी या संग्रह काव्यसंग्रहाचे कवी कोण? तर त्याचं उत्तर आहे ग्रेस. काय उत्तर आहे? सांध्य पर्वातील वैष्णवी हा काव्यसंग्रह आहे आणि त्या काव्यसंग्रहाचे कवी कोण विचारलेला आहे, तर त्याचं उत्तर कोणतं आहे? ग्रेस. प्रश्न पुढचा. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझ्या बनवलेल्या व्हिडिओ आवडत असतील तर please like, share and subscribe करा आणि ह्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न पुढचा, सम्राट सिंह या नाटकाचे लेखक कोण? प्रश्न पुढचा आहे, सम्राट सिंह या नाटकाचे लेखक कोण आहे? याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. सम्राट सिंह या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर प्र के अत्रे. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे बघा. सम्राट सिंह या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर प्र के अत्रे. पुढचा बघूया. लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? फ्रेंड्स, क्वेश्चन बघा, व्हेरी इम्पॉर्टंट आहे. लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? याचं उत्तर आहे सहा फेब्रुवारी. लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? तर याचं उत्तर कोणतं आहे? सहा फेब्रुवारी दोन हजार पंधरा. इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे बघा. जर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजूनही तुम्हाला साहित्य व साहित्यिक माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? तर त्याचं उत्तर आहे सहा फेब्रुवारी दोन हजार पंधरा. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलमधील व्हिडिओ महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस मी बनवलेल्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर please like, share and subscribe करा आणि या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजूनही तुम्हाला साहित्य व साहित्यिक माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचा प्रश्न, मराठीतील आद्यग्रंथ कोणता? व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे फ्रेंड्स. मराठीतील आद्यग्रंथ कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे लीलाचरित्र.